राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी.
संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
माध्यमातून कामगारांच्या विविध मागणीसाठी आम्ही गेली 2 महिने सरकारकडे पाठपुरावा करत आहे. आमच्या मागण्या होत्या की महाराष्ट्रातील कॉन्ट्रॅक्ट पद्धत बंद व्हावी, कॉन्ट्रॅक्ट पद्धती आधुनिकाची गुलामगिरी मानतो. दुसरी मागणी होती की ST महामंडळ कामगारांना सरकारी दर्जा मिळावा. तिसरी मागणी होती की अंगणवाडी सेविकांना सरकारी दर्जा मिळावा. परंतु या सरकारने ह्या मागणीकडे दुर्लक्ष केलं. आम्ही आझाद मैदानावर पण आंदोलन केलं, परंतु त्यावेळी आम्हाला सरकारने काही आश्वासन दिले. म्हणून आज आम्ही घाटकोपर स्टेशनजवळ स्वाक्षरी अभियान राबवण्यात येत आहोत. आम्ही सनय छत्रपती शासन पक्षाच्या माध्यमातून ह्या सरकारला जाहीर आवाहन करत आहे की जर 31 ऑक्टोबरपर्यंत हा संपूर्ण मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही 3 नोव्हेंबरपासून अमर उपोषणाला बसत आहोत. जर आमच्या जीवाचं बरोबर काही झालं तर याला संपूर्ण सरकार जबाबदार असेल. मी संपूर्ण कामगारांना विनंती करत आहे की, आवाहन करत आहे की ही लढाई तुमच्या घामासाठी आहे, ना कुठल्या राजकीय पक्षासाठी. संपूर्ण महाराष्ट्रीय कामगारांनी सनय छत्रपती शासन पक्षाच्या मागे खंबीरपणे उभे राहावे. आम्ही तुम्हाला शब्द देतो की महाराष्ट्रातून कॉन्ट्रॅक्ट पद्धत बंद झाल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही.
आपल्यासोबत सनय छत्रपती शासन पक्षाच्या काही महिला अधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. मॅडम, काय सांगता आजचा जो विषय आहे तुमचा, काय मुद्दे आहेत आणि हे जे सिग्नेचर मोहीम राबवली त्याच्याबद्दल काय बोलतात आपण?
आजचा जो विषय आहे तो भारतीय नागरिकांचा आणि इतर सर्व क्षेत्रातील कामगारांविषयी आहे. त्यांना भारतीय संविधानानुसार समान हक्क मिळावा यासाठी आहे. आणि आता जे कामगारांकडून जे राबवून घेत आहेत, जे 8 तास काम करून घ्यायला पाहिजे तिथे 14-15 तास घेत आहेत, परंतु त्यांना त्याचा मोबदलाही मिळत नाहीये. घर सांभाळून महिला म्हणा, पुरुष म्हणा, घर आपला परिवार सांभाळून सगळं करत आहे, परंतु त्यांना न्याय मिळत नाही. आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी हा सनय छत्रपती शासन पक्ष आम्ही सगळे मिळून काम करत आहोत त्यासाठी. आणि यासाठी हे हक्क सगळ्यांना मिळण्यासाठी प्रत्येक नागरिकांनी आम्हाला सपोर्ट.
ताई, काय सांगताल, काय मत आहे तुमचं?
कंत्राटी जे कॉन्ट्रॅक्टमध्ये जे कामगार आहेत त्यांचे आता सध्या 8 तासाचे 12 तास झालेले आहेत. त्याच्यामुळे जी त्यांची जी पिळवणूक होते ती थांबली पाहिजे. आणि हा जो प्रोग्राम सनय छत्रपती शासन यांनी जो उचललाय आणि हा केलाय तो कामगारांच्या दृष्टिकोनातून खूप महत्वाचा आहे. आणि
खरोखरच कंत्राट खात्यामध्ये कामं करतात, अर्धी पगार ते घेतात, अर्धीच पगार आम्हाला देतात. कितीतरी कष्ट पूर्ण कोरोनामध्ये आम्ही कामं केले, पण त्यांनी काही सर्व्हिस लागून नाही दिली.
तुम्ही कशा